आज आपण बनवणार बघा रानातील भाज्या. तर ह्या बघा पावसाला सुरू झाल्या की रानातल्या भाज्या येतात, खूप पौष्टिक आणि आयुर्वेदिक असतात, तर खाल्लाच पाहिजे. त्यासाठी बघा मस्त की आकूरची भाजी घेतली, त्याला आकूरची भाजी म्हणतात. असे ताणे असतात. तर त्यासाठी मी बघा रात्रभर ना वाल भिजून घेतले, त्याला ना मोड आणायचे नाहीत, असा मस्त की वाल घ्यायचे, ते शिजून घ्यायचे, थोडंसं मीठ टाकायचं आणि शिजून घ्यायचं. तर ती भाजी कापून बारीक कापून घ्यायची आणि छान शिजून घ्यायची. अगदीच हळद मिठारी भाजी होते, छान सुंदर आणि छान भाकरीवर एक नंबर लागते, तांदळाच्या भाकरीवर. तर ते शिजून घेतलेलं मस्त की शिजून घेतलेलं एकदम अशी हातात असं वाल शिजून घेतले बघा, मस्त पिटूस होतो असं तिथपर्यंत शिजून घ्यायचे. ते मस्त शिजून घेतले तर बघा कढईमध्ये लसूण टाकायचं आणि मस्त पिलून घ्यायचे एकदम, त्याचं पाणी काढून टाकायचं, निथळून घ्यायचे. आता कढईमध्ये तेल टाकायचं, त्यात लसूण टाकायचं, कांदा टाकायचा, छान परतवून घ्यायचं, इकडे तिकडे हलवून घ्यायचं आहे. हळद मीठ मसाला वगैरे टाकायचा छानपैकी आणि पाहिजे तेवढा मीठ तुम्हाला बेतानेच टाका, आधी टाकलेलं आहे मीठ, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि ही भाजी आता पिलून घेतली त्यात टाकायची, छान पाच सहा मिनटं वापरून घ्यायची. एक नंबर भाकरीवर मस्त भाजी लागते. त्या भाज्या खा पावसाळ्यामध्ये, अगदीच वेगळ्या प्रकारच्या मी भाज्या शेवळ्या वगैरे दाखवणार. चला लाईक सबस्क्राईब करा, पुन्हा भेटूया.